सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, सुधाकर बडगुजर आता लढणार नाशिक पश्चिम विधानसभा निवडणूक. जागा वाटपाच्या चर्चेपूर्वीच आता नाशिक ठाकरे गटाकडून आता उमेदवारी जाहीर झालेली आहे. शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये एकमतानं आता हा ठराव मंजूर झालेला आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघातून बडगुजर तर मध्य मतदारसंघातून वसंत गिते यांच्या नावाचा ठराव मंजूर झालाय. मविआमध्ये आता यावरून वाद उफाळून येण्याची शक्यता ही वर्तवली गेलेली आहे. तर आपण नाशिकच्या राजकारणातून पाहतोय ही सर्वात मोठी बातमी आहे. सुधाकर बडगुजर आता नाशिक पश्चिम विधानसभेसाठी आता मैदानामध्ये उतरणार आहेत. अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. जागा वाटपाचा फॉर्म्युला अजूनही निश्चित झालेला नाहीये, मात्र आपण पाहतोय की आता शिवसेना ठाकरे गटाकडून बडगुजर यांची उमेदवारी निश्चित मानली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.